नमस्कार सर्वांना. तर कशा सर्वजण मस्त आहात ना? तर मी पण मस्त बघा. तर आमच्या आज ते काळी शेळी होती ना, बघितली असेल तुम्ही, शेळी येले वेले आज. मग तिचं चीक होतं, तिचा गिन्ना बनवायचा, त्याची रेसिपी मी तुमच्या शेअर करेल. आणि आज इथून पुढे ना मी दररोज फळातून लवकर येते ना, दररोज मला व्हिडिओ शूट करायला आता थोडासा वेळ भेटतो आहे, तर मी नक्की तुमच्याशी दररोज एक रेसिपी शेअर करण्याचा प्रयत्न करेन आणि नक्कीच करेनच. चला मी तुम्हाला गिन्न्याची रेसिपी, गिन्ना कसा बनवायचा ते रेसिपी सांगते. चला बघूया आपण. आणि मस्त असा गावाकडे कसा बनवतात ना चुलीवर, तसा मी चुलीवर छान असा मस्त गिन्ना बनवून दाखवते तुम्हाला. तर तुम्ही नक्की बघा, व्हिडिओ कंप्लीट पूर्ण बघा आणि रेसिपी पण रेसिपी पण बघा आणि ट्राय करा. चला बघा.
तर इकडे बघा आहे शेळीचं दूध आहे कच्चं, म्हणजे चीक आहे. आणि एक पावशेर होईल तेवढा मी गूळ घेतला आहे, म्हणजे ज्याच्या चीक आहे ना त्याच्या अंदाजाने घेतला आणि वेलदोड चेचून घेतले. आणि इकडे बघा चूल पण पेटवलेली आहे. तर चला चुलीवर मस्त अशी रेसिपी बनवते. गिन्ना कसा तयार करायचा चिकापासून ते तुम्ही नक्की बघा. आणि हे छान असं तापवून घ्यायचं बरं का. इकडे बघा छान असं मस्त तापलेलं आहे, पण अजून पण छान तापवून घ्यायचं. आणि हे थोडंसं घट्ट झालं ना मग गूळ टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये. तर छान असं मस्तपैकी दूध पण तापलं आहे. तर तुम्ही पुढे त्याची प्रोसेस बघाच तुम्ही काय काय करते मी. काय सिंपल अशी साधी रेसिपी बघा. छान दूध पण तापले आणि सारखं त्याला ढवळत राहायचं. तर इकडे बघा छान असं आपलं दूध गरम झाले आणि घट्टसुद्धा झाले. आता त्यामध्ये ना हा आपण गूळ घेतला आहे ना, किसून घ्या गूळ, जेणेकरून हे होईल, लवकर विरघळला जाईल तो. आणि हे चेचून घेतलेले वेलदोड आहेत, ते वेलदोडसुद्धा मी टाकून घेतलेत. आणि आता हे चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि हा गूळ विरघळेपर्यंत त्याला ढवळत राहायचं. किसून घेताना असं म्हणजे जास्त त्रास नाही होणार आपल्याला. किसून घ्यायचा गूळ. माझ्याकडे किसून घ्यायला किसणी नव्हती म्हणून मी हा मोठे मोठे हेच घेतलेत. तर तुम्ही याच्याकडे किसणी असेल तर किसणीने किसून घ्या, छान होईल, म्हणजे विरघळायलाही वेळ लागणार वेळ लागणार नाही. तर छान असं एकत्र करून घ्यायचं आणि सारखं त्याला ढवळत राहायचं, म्हणजे ते घट्ट होतं ना, ढवळत राहिलं ना घ ते घट्ट व्हायला पाहिजे पूर्ण असं. तर गूळ पण छान असा विरघळतो आहे बघा. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि शेळी जर चिक चीक असेल ना, गिन्ना खरंच खूप छान होतो आणि खायलासुद्धा लहान मुलं न खाणारेसुद्धा खातील, लहान मुलं तर आवडीनेच खातील. आणि आमच्यात कसं आहे माहिती आहे का, पोरं तर खातच नाही आहेत, कारण गोड ही मुलांना नकोच वाटतं. काही की स्वप्नीलसुद्धा आणि सार्थकसुद्धा खात नाही आहेत. आणि मी रेसिपी बनवताना फर्स्ट टाईमच स्टँड घेऊन बाहेर रेसिपी बनवत होते, म्हणून सगळेजण बघायला आलते बघा, मुलं गोळा झालेले आपली.
तर सारखं ढवळत राहायचं, खाली चिटकणार नाही याची काळजी घ्यायची बरं का. म्हणजे खाली खर करपू द्यायचं नाही, करपल्यानंतर लय डेंजर लागतं, म्हणजे खायला चवच जाते त्याची पाक. म्हणून सारखं असं ढवळत राहायचं आणि ते छान असं घट्ट होऊन येतं आहे. आणि घट्ट होईपर्यंत आणि गूळ तर विरघळला आहे आपला, तर आता छान पण हे झाले बघा. इकडे बघू शकता तुम्ही, छान असा गिन्नासुद्धा तयार झाला आहे. छान अशी बासुंदी कशी असते ना त्या टाईपचा झालेला आहे. आणि खायला तर इतका टेस्ट झालेला ना, सगळ्यांना दिलेला मी मुलांना. म्हणजे हा व्हिडिओ ना मी दोन तीन दिवसानंतर एडिट करते, कारण वेळच भेटत नाही आहे एडिट करायला. शूट करून तर भरपूर ठेवते पण वेळ भेटत नाही आहे. तर हा गिन्ना कसा झाला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा ह्या पद्धतीने. जर जनावर ज्यांच्या घरी असतील ना त्यांच्या घरी वेलेल्या शेळ्या म्हशीचा वगैरे गिन्ना असतोच, गावाकडे तर शक्यतो असतोच. आणि म्हशीच दोन दोन तीन दिवस लागतं दूध व्हायला, शेळीच तर काय दोनच दिवसात होतं होतं सोडा, पण म्हशीच वेळ लागतं. पण असा गिन्ना करून खायचं, नाश करून द्यायचं नाही. दूध कोण कोण टाकून देतं, खात नाहीत कोणाकोणाच्या घरी, पण आमच्या घरी खातात, कारण आमची पहिला मेंढरच होती ना. अजून पण माझे आजोबा मेंढरच राखतात, एवढं आता खूप वय झालं आहे त्यांचं तरीही. आणि आमच्या घरी हे असं चालतंच, कारण आम्ही अन्न वाया घालवतच नाहीत आमच्यात घरी, कारण शक्यतो बा अन्न वाया घालवूच नये.
गिन्ना झाला बघा आता तो कसा झाला व्हिडिओ बघून मला सांगा.
तर चला.
आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा तुम्ही पण. तर चला बाळाला देते खायला, तो लागलाय रडायला. तर चला बाय.